आणि कोर बोलावं लागतं.
थोडं. ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. शेतातच आहेत का? आ? हो हो.
त्यांचा आवाज येत
नाही, आपलं जाते. काय काम चालू आहे ताई तुमचं शेतात? स्वागत आहे.
ती बी आले. ती बी लाईव्ह आले.
माऊली भैया, स्वागत आहे. जय शिवराय.
ते लिहून पाठवते का?
बर बर दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. शेतातच आहेत का?
हो.
बर बर दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. हो माऊली भैया, इथं छोटा मुलगा आहे तर दुसरा मोबाईल आहे तर.
काही सुद्धा चांगला दिसला.
हो, आता केलाय कमी. ते लहान आहे, त्याला तेवढं काही कळत नाही. हा कर म्हणलं तरी केला नव्हता, आता केलाय आवाज कमी. कुठे आहेत माऊली भैया तुम्ही?
ह्याच्यावर कसं बोलते तू?
सुपर मराठी दादा, तुम्ही कुठे शेतात का घरी? वहिनी कुठे येता? सचिन भैया, स्वागत आहे तुमचं. चांगली मी. अनिल भैया, स्वागत आहे. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. शेतात काम चालू आहे आज, तीळ खुरपायलात. काय सचिन भैया, बर माझा नंबर रेखापर्यंत पोहोचणार का? नंबर पाठवायचा आहे का तुमचा? सचिन भैया, रेखाताईच येतील माझ्या लाईव्हला. आता थोडा वेळ वाट बघा. नाही जर आल्या तर मी रात्री जर घेतले का रेखाताई येते आता. हो ना माऊली भैया, खूप ऊन आहे, आता सावलीला बसलोत, त्याच्यामुळे लाईव्ह चालू केलं. अनिल भैया, जेवण नाही झालं, आता करायचंय जेवण.
तुम्ही दिसतो.
आता आलत्या का? नाही, मला हाय हे काहीच केलं नाही ना सचिन भैया त्यांनी.
तुम्ही शेतात आहात का?
आल्या तर नक्की सांगते मी. आता आहे चालू लाईव्ह तिची. हो का? मी त्यांची काय बघितली नाही.
शेतात आहात का?
हो अनिल भैया, खूप ऊन आहे, पण नेटवर्क प्रॉब्लेम आहे. बर बर, मी जाते कधी त्यांच्या, नाही तर त्या येतात माझ्या. ओके अनिल भैया, बाय. जेवण झालं का अनिल भैया तुमचं दुपारचं? काय काम चालू आहे?
लाईव्ह बंद चालू व्हायली का? असेल काही प्रॉब्लेम. त्यांचा मोबाईल पण त्या बिघडलाय म्हणू लागल्या, मग असेल. जेवण झालं का ताई? मी पुण्यात आहे. बर बर भैया, पुण्यात कसं काय गेलात आता? माऊली भैया गेलात का?
जेवण झालं का? जेवण झालं का?
सचिन भैया, जेवण झालं का दुपारचं?
आलं का हो माझं?
हम्म हम्म.
कुठं आले?
अतुल भैया, स्वागत आहे. गोविंद घोडके, स्वागत आहे तुमचं पण. जेवण झालं का? नाही झालं आमचं जेवण. वावरात काय काम ताई? अतुल भैया, वावरामध्ये ना हे तीळ पेरलाय, उन्हाळी तीळ, ते खुरपायला चालू आहे. अतुल भैया, दुपारचं जेवण झालं का? कोलीवाल्या ताई, स्वागत आहे. सचिन भैया गेले का? सचिन भैया विचारत होते. आले आले. आणि ताई, काय मोबाईलचा प्रॉब्लेम आहे का तुमच्या? रेखा ताई?
माऊली भैया कॉमेंट केल्या का? वर गेल्या का काय की? काय काम चालू आहे माऊली भैया तुमचं? ओके सचिन भैया आल्या रेखाताई. असं का माऊली भैया?
दादा बघ तिला खायला.
ताई शेतात आहे आज मी. आता सचिन भैया म्हणू लागले की मोबाईल नंबर देऊ का, ताईपर्यंत पोहोचतात का? मी म्हणलं येतातच त्यांनी, लगेच तुम्ही आलात. आता वारं सुटलं बघा आमच्या इकडं. हो का ताई, मग बदलून घ्या ना फोन. आता सबस्क्राईबर झाले, सगळं आणखी ते नवीनच करावं लागते का ते? अतुल भैया लिंबू सरबत का आमच्या इकडे पण पाठवून द्या, लय ऊन लागायले. <laughs>